आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते मॅडम.
शक्तिपात झालेला आहे, तर आता शेअरिंग कोण कोण करणार? बोला मनीषा. फक्त तुमचं रेंज जराशी कमी आहे तर जवळ या माईकच्या.
एक मिनिट थांबा.
हा, तोपर्यंत मनीषाचं होईपर्यंत शेअरिंग करणार हर्षद.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम. खूप छान अनुभव आला आज, खूप छान. अगदी सुरुवातीपासूनच पूर्ण बोटांपते करंगड्यांपासून जे सुरू झाला ना, असं काहीतरी करंट सारखं वाटत होतं पूर्ण हातामध्ये, पूर्ण दंडांपर्यंत ते करंट फील झाला मला आज.
अरे अरे.
काहीतरी एनर्जी वाटत होती की काहीतरी येतंय त्या हातांमध्ये एनर्जी, असं वाटत होतं कंटिन्युअस. असं वाटत होतं पूर्ण वेळ चालेल तर पूर्ण बॉडी एकदम हे होऊन जाईल. इतकं छान छान फील येत होता आज. खूप सुंदर.
खूप छान, खूप मस्त. इलेक्ट्रिक व्हायला लागते की काय बॉडीमधून, आहे ना? <laughs> छान, मस्त, बहुत बढिया. Thank you, अगदी मनापासून धन्यवाद. आहात का रेडी मनीषा? ओके, हा बोला, माईक सुरू करा.
हा, आवाज येतोय ना?
क्लिअर आहे एकदम.
हॅलो. हा.
हा, तोपर्यंत आपल्या शीतल.
खूप छान वाटलं, एकदम मस्त. मला काय वाटलं फक्त हात एवढेच आहेत असे, आणि मी एकदम एकदम हलकी झालेली आहे आणि पूर्ण अशी निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघते असं जाणीव झाली. आणि माझे जसं रेकी जॉईन केलं तसं पाय दुखायचे कमी झाले. आधी खूप पाय दुखायचे सारखे, पण जसं जॉईन केलं ना तसं खूप कमी वाटतं आता पाय दुखणं. आणि विचार बंद झाले डोक्यातले. खूप खूप विचार करायची सवय होती, ते बंद झाले. त्यामुळे खूप असं हलकं हलकं वाटतंय. जे आतमध्ये असं जखडलेलं होतं ते एकदम असं मोकळं झाल्यासारखं वाटलं. जसं असं मेडिटेशन करत गेले ना तसं तसं असं खूप रिलॅक्स वाटलं. मस्त.
खूप छान शीतल, खूप छान. अगदी आता
खूप धन्यवाद रेकीचे आणि तुमचे पण खूप धन्यवाद.
किती दिवस झाले शीतल तुम्हाला जॉईन करून?
मला 5-6 दिवसच झाले, पण तरी मला खूप छान वाटलं. मस्त.
येस. आता तुमच्याकडे जबाबदारी आहे.
हम्म.
अनय सरांनी तुम्हाला जोडलाय ना, ते मात्र मेडिटेशनला मागे पडत आहेत.
<laughs>
कशा प्रकारे त्यांच्याकडून मेडिटेशन करून घ्यायचं ना, हे जोडीने करा, मस्त जोडीने.
हम्म.
खूप लकी आहात तुम्ही की विठ्ठल रुक्मिणीचा जोडा दोघं म्हणून तुम्ही रेकी सोबत शिकतायत ना. किती त्यांना ऊर्जेने मागे ठेवलं असेल की अगं दोघं जण सोबत बस
<laughs> पण त्यांच्यात पण मला खूप फरक वाटला.
असं.
खूप एनर्जी आल्यासारखी वाटली. मी पहिला चेहरा जॉईन करायच्या आधी आणि जॉईन करायच्या नंतर खूप फरक वाटला. आणि दर दिवशी तो फरक असा म्हणजे खूप चांगला चांगला होत गेला.
खरं आहे. येस, फक्त आता तुम्ही दोघं जण सोबत बसून मस्त मस्त पुढचे सेशन करा.
हम्म.
हा.
आम्ही सकाळचे करतो दोघं जण मिळून, 2 वेळा केले, पण आज जाग नाही आली.
ओके. होते एखाद्या वेळेस. काय हरकत नाही.
छान वाटलं, खूप छान.
खूप छान. येस. सोबत एनर्जी कसं आहे, आपण काय म्हणूया तर ती एनर्जी आणखी जास्त वाढते.
अच्छा.
खूप छान, खूप छान.
हं.
कोमल.
आत्मा नमस्ते मॅम. हा अनुभव माझा थोडासा वेगळा होता. वेगळा म्हणजे इतर वेळी कसं की मला एनर्जी बाहेरून जाणवत होती की something is flowing from outside of my body, पण आज मला इनर साइड मधून जाणवलं. म्हणजे आपण काल पिलर पण केला ना, तर मला ना असं वाटलं की पिलर आहे जातोय तो असा माझ्या शरीरातनं. I don't know why असं का झालं, पण असं मला ते वाटलं की माझा पिलर जातो शरीरातनं. आणि दोन गोष्टी की ना, एक राऊंड आहे वरती असा एक गोल, आणि त्यातनं golden as well as silver अशा दोन एनर्जी फ्लो होत आहेत. आणि ते अगदी शरीराच्या आतनं आपला ब्लड फ्लो कसा होतो तसा तो अगदी पायाच्या अंगठ्यापर्यंत फ्लो होत होता. हे मला जाणवलं. म्हणजे आज मी सेकंड रेकीचे कंटिन्यू सकाळपासून 8 मेडिटेशन केलेत.
हो,
कालपर्यंत माझे 14 झाले होते, 14 ते 15. आज मी 8 केले आणि हे कंटिन्यू केलं. म्हणजे मी सकाळपासून म्हटलं आतापर्यंत बसले, सो मला सेम ती फिलिंग वेगळी होती आणि सुरुवातीला तीच फिलिंग आली आणि नंतर मग ही फिलिंग आली की गोल्डन आणि सिल्वर एनर्जी आणि तो पिलर, हे मला 3 फील झालं. पण छान, म्हणजे चांगलं वाटलं. असं वाटलं अरे कुठेतरी आपण नेक्स्ट लेवलला गेलो असं मला जाणवलं.
येस. जेव्हा केव्हा कोमल येईल ना तेव्हा कोमलचा एक वेगळा आणि खूप छान अनुभव असतो, म्हणून ना कोमलला ऐकावंसं वाटते. खूप मस्त.
Thank you ma'am.
<laughs> खूप छान, खूप छान, खूप छान. मनीषा, आता बघूया बरं ऊर्जा तुम्हाला कशी सोबत देते तर. माईक सुरू करा लवकर.
हो.
आत्मा नमस्ते मॅडम. म्हणजे शक्तिपात चालू असताना म्हणजे असं आपण कसं एखाद्या व्यक्तीवर असं स्पेशल फोकस करतो, म्हणजे आता सपोज माझी वेळ आहे तर माझ्यावर फोकस येतो, तसं जेव्हा माझी वेळ आली तेव्हा मला असं वाटलं की बाकीचे सगळे लाईट्स म्हणजे थोडे अंधुक आहे आणि माझ्यावर जास्त डार्क आहे असं. आणि शक्तिपात घेताना मला असं एकदम हवेत नाही का आपण असं अलगद उडतो, तसं मी असं अलगद बसल्यासारखी वाटली.
बोला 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 बोला, चालू आहे.
बोल. अच्छा, अलगद अशी बसल्यासारखी वाटली, म्हणजे एकदम हलकं लाईट वेट वाटत होतं. आणि माझे समोर आहे ना असं कृष्ण आपला जो बाळ तुम्ही दाखवलं स्क्रीनवरती, तो फक्त फोटो होता, पण माझ्या समोर डायरेक्ट असं प्रत्यक्षात बाळ दिसत होतं. आणि छान म्हणजे त्याच्या हातात बासरी, त्याला वाजवत नव्हतं पण बासरी आहे, छान असं इकडे तिकडे बघतोय, मस्त छान बसलेलं आहे. आणि कृष्णासारखीच अशी व्यक्ती व्हाईट कपडे घातलेले, असं मोर वगैरे समोर दिसले. आणि आमची गाय एक, ती गाय पडली होती ना, तर तिच्या लागलं होतं पाठीला, ती चालतच नव्हती अजिबात. आणि एकदम ती गाय म्हणजे आज बघितलं ना मी चालायला लागली तर माझ्या डोळ्यासमोर अचानक ते सगळं गेलं आणि अचानक असं गाय आमची उठून बाहेर बांधलेली ना, उठून आणि गोठ्यात चालत गेली आणि तिच्या पाठीमागे वासरू आहे असं, म्हणजे गाय वासरू सगळं असं गोठ्यात जाताना दिसले आणि खूप छान वाटलं. आणि म्हणजे एकदम हलकं, म्हणजे मला असं वाटत होतं मी हवेतच तरंगते की काय असं वाटलं. आणि प्लस त्याच्यामध्ये माझे पाय खूप दुखायचे, तर पाय सुद्धा दुखायचे माझे खूप कमी झाले.
अरे माझ्या मुलाला रेकी द्यायची. सांग ना.
मला म्हणजे सांगायचं होतं हे प्रत्येक वेळेस, पण विसरून जायचे मी. आज माझ्या लक्षात आलं जेव्हा यांनी सांगितलं तेव्हा. बाकी खूप छान अनुभव होता आजचा.
मम्मी सांग ना तू माझं.
खूप हलकं झाल्यासारखं वाटलंय मला.
मला रेकी द्यायची, रेकी द्यायची.
खूप छान, खूप छान, खूप छान. अगदी. आणि एवढं घाबरून बोलायची काही गरज नाहीये मनीषा.
विचार ना.
आपला परिवार रिलॅक्स बोलायचं.
<laughs> अच्छा.
सांग ना.
आपल्या परिवारामध्ये आपण बोलत असताना ना असं सगळेजण ऐकून घ्यायला आहेत ना, घाई नाही, काहीच नाही.
<laughs> प्रॅक्टिस नाही ना एवढी बोलायची म्हणून थोडस वाटते भीती.
होईल होईल होईल, हळूहळू सगळ्याच गोष्टीची.
विचार ना.
हा, आणि ना खूप
विचार.
हो.
आनंदाने तुम्ही घेतली एनर्जी. खूप छान, खूप छान, अगदी मस्त.
नाही, मला आज खरंच खूप खूप छान वाटलं, म्हणजे एकदम असं हलकं नाही का लाईट वेट वाटलं असं.
तो आनंद दिसतोच आहे चेहऱ्यातून. नाही, खरं म्हणजे ना आपल्याला सगळ्यांनाही शब्दांमध्ये व्यक्त करताच येत नसतं. आपण ते प्रयत्न करतो मांडायचं हे अनुभव शब्दांमध्ये, ती फिलिंग आहे ना वेगळी असते आतली.
हो.
<laughs> खूप छान असते, खूप छान
हो.
विचार, विचार ना.
असते. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. अगदी ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणेल. आपण माध्यम होऊया इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद आणायला. खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते.